भाऊ, काय सांगणार, अनेक वर्षापासून भारतीय जनता पार्टीमध्ये तुम्ही या चिकलठाणा परिसरामध्ये काम करत होते. प्रभाग 9 मध्ये तुम्ही उमेदवारी मागितली होती, मग पण तुम्हाला डावलण्यात आले. काय कारण आहे नेमकं? का पक्षश्रेष्ठाला तुम्ही सगळे पुरावे दिले नव्हते की या संदर्भामध्ये किती कामं केले म्हणून?
पक्षश्रेष्ठीला जवळजवळ मी ह्या ह्या प्रभाग 9 मध्ये 10 वर्षापासून वार्डाचा अध्यक्ष आहे भाजपचा आणि 5-6 वर्षापासून वार्ड बूथ प्रमुख पहिलं काम केलं आणि एकनिष्ठ कार्यकर्ता म्हणून ह्या भागामध्ये माझी चांगली ओळख आहे. बाजूला मुस्लिम एरिया आहे, त्या मुस्लिम एरियामध्ये सुद्धा माझी हीच ओळख आहे की भारतीय जनता पार्टीचा एकनिष्ठ कार्यकर्ता म्हणून माझी ओळख आहे. पक्षांना का उमेदवारी डावलली हे त्याचं उत्तर फक्त तेच देऊ शकते, आपल्या शहराचे मंत्री अतुल सावे साहेब. हे सगळं कारनामे ते अतुल सावे साहेबांची आहे आणि सगळे भारतीय जनता पार्टीचे बरेच जुने पदाधिकारी सगळ्या शहरामध्ये सगळी घाण करून टाकली. सावे साहेब याला जबाबदार आहे. आपल्या मतदारसंघाच्या आमदार फुलंब्रीच्या अनुराधाताई चव्हाण यांना सुद्धा विश्वासात घेतलं नाही ह्या आपल्या ह्या फुलंब्री मतदारसंघाच्या प्रभागामध्ये, त्यांना सुद्धा त्यांनी याच्यामध्ये विश्वासात घेतलं नाही. आणि ही ही परिस्थिती पूर्ण शहरामध्ये आहे. युती तुटण्याचं कारण हेच आहे. ही पद्धत चुकीची आहे, अशी पद्धत नाही पाहिजे. या सर्वसामान्य जे जुने कार्यकर्ते त्यांच्यावर हे बिलकुल अत्याचार झालेला आहे आणि अन्याय झालेला आहे.
बरं, तुम्ही जे आरोप करताय अतुल सावे सावे भागवत कराड होते, कल्याण संजय केनेकर होते आणि मॅडम होत्या, इतर पक्ष जिल्हाध्यक्ष पण होते या सर्व प्रक्रियामध्ये. पण तुम्हाला अतुल सावेवर का निशा तुम्ही आरोप करत आहे?
सीएम साहेबांनी सर्व जबाबदारी महानगरपालिकेची अतुल सावे साहेबांकडे दिली होती आणि हे पूर्ण जबाबदार ते स्वतः आहे.
बरं, पक्ष कार्यालयावर आतापर्यंत पण आंदोलन चालू आहे. आता सध्याला महिला पण रडत होत्या, काही नाही लोकांनी डिझेल घेऊन आले, काही लोकांनी बॅनर फाडले, विरोध चालू आहे. पण या सर्व विरोधाला कोण जबाबदार असणार आहे आता सध्या?
सर्वस्व आदरणीय अतुल सावे साहेब जबाबदार आहे या गोष्टीला.
तुम्ही या संदर्भामध्ये आपल्या मतदारसंघातल्या मॅडम जे आहेत, अनुराधा चव्हाण यांना त्यांच्यासोबत संपर्क साधला का यांच्यासोबत?
मी संपर्क साधला तरी मला रात्री बोलणं झालं, म्हणे भाऊ तुमचं नाव आहे त्याच्या यादीमध्ये. मला इथल्या स्थानिक लोकांनी सांगितलं की तुमचं नाव यादीमध्ये आहे. आमचे जे सर्वसामान्य माझे मित्र परिवारातले ते सर्व कार्यकर्ते म्हणे काय झालं, आपलं नाव आहे म्हटलं. रात्री 2 वाजेपर्यंत नाव होतं माझं, रात्री 2ला नाव कट झालं माझं.
तर असं काय घडलं रात्री 2 वाजता नाव तुमच्या यादीतून?
ते इथले जे प्रभारी त्यांना माहिती असेल.
बरं, तुमचे प्रतिस्पर्धी जे आता सध्याला ज्यांना ते केव्हापासून या पक्षात काम करत होते?
इथं माझं भारतीय जनता पार्टीचं प्रतिस्पर्धी आहेच नाही कोणी. उगं द्यायचं म्हणून देऊन टाकलं तिकीट.
भारतीय जनता पार्टीची तर कोणीच माझं प्रतिस्पर्धी कोणीच नाही.
बरं, त्यांचं आहे काय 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 विकास, काय कामं केले त्यांनी 5-10 वर्षात भारतीय जनता पार्टी?
काहीच नाही केले, काहीच नाही केले. आज बी आम्ही काहीच नाही केले. आज बी तिकीट दिलं बी नाही बी दिलं तरी मी आज जनतेच्या सोबत आहे, जनतेचे कामं करीत राहणार आहे. मला बऱ्याच जणांचे फोन आले, मग काय झालं? मी त्यांना हेच उत्तर दिलं, काही टेन्शन घेऊ नका, तिकीट नाही भेटलं म्हणजे आपण काही मेलो नाही एका निवडणुकीमध्ये.
बरं,
पक्षश्रेष्ठी काय निर्णय घेईल.
इतर पक्षाचे फोन वगैरे काही पक्षाने तुम्हाला मागण्या केल्या का तुम्ही या आमच्या पक्षाकडून उभे राहा, तुम्हाला तिथं तिकीट भेटेल?
मला MIM ची मागणी आली, MIM ची मागणी आली, MIM ची मागणी आली. त्यांना OBC candidate भेटत नव्हता, ते म्हणे तुम्ही आमच्याकडे येता का? तर मी एकनिष्ठ कार्यकर्ता भाजपचा असल्यामुळे मी त्यांना नकार दिला. नंतर मी तिथं फुकट नगरसेवक झालो असतो, मला एक रुपया लागला नसता, काहीच नव्हतं मागित मला, मला उमेदवारी देत होते.
बरं, आता पक्षाने तुम्हाला तिकीट नाही दिलं, आज नाराजी कोणाला व्यक्त करणार तुम्ही?
पक्षश्रेष्ठीला.
बरं, इतर शहरामधले पण महिला इतर उमेदवार कार्यकर्त्यांना पण असंच डवण्यात आलंय, पक्षाचा विरोध चालू आहे. आता सध्याला जे रेल्या काढणार होते ते पण रेल्या थांबलेले आहे, जे जल्लोष करणार आहे जल्लोष करणं थांबलेलं आहे. पक्षाचे बॅनर फाडण्यात आलं, तुमचे मुख्य कार्यालय तिथं जालना रोडचं, तिथं बॅनर फाडलं कार्यकर्त्यांनी, कसं पाहता याच्याकडे?
सर्व कार्यकर्त्याला, जे जुने कार्यकर्ते त्यांना बिलकुल अपेक्षा आहे की आपण नगरसेवक झालो पाहिजे, जनतेची सेवा केली पाहिजे. अभि नाही तर कभी नाही, ही सर्वांची इच्छा होती. मग त्याचा आक्रोश त्याचा याच्यात प्रयोग परिवर्तन झालं. मग ते तिथं ऑफिसर जाऊन त्यांनी काय केलं ते केलं असेल.
बरं, या नाराजीचं सूर कुठतरी या तुमचा या मतदारसंघातला जे उमेदवाराला आता भेटलेली उमेदवारी त्यांना फटका वाढवू शकतो, तुम्ही कधी काम केलं नाही.
हे तुम्हाला मतदान झाल्यावर कळेल 16 तारखेला, लक्षात येईल काय आहे काय नाही.
बरं, या भागातले भारतीय जनता पार्टीचे मदन काका नवपुते, रनिंग नगरसेवक नाडेचं तिकीट कापण्यात आले. या भागातलं असं वाटलं का चिकलठाण्याचे सर्व जुने लोकांना डावलण्यात आलं असं दिसून येतं, कसं पाहता याच्याकडे?
आता तो प्रभाग 25 आहे, त्याच्याबद्दल आपण बोलणं उचित नाहीये. मी आपल्या प्रभागाबद्दल बोलू शकतो. तिथलं आपल्याला त्याच्याशी एवढं त्यांचं काय त्यांचं गणित आहे आपल्याला काही माहिती नव्हतं. त्यांचा विषय तो त्यांच्या पुरता मर्यादित आहे, आपण आपल्या पुरतं मर्यादित आहे. आपण इथं राहतो, आपण इथं काम करतो, आपण ह्या जनतेशी जुळलेलो आहे, ह्या मातीशी जुळलेलो आहे. सुखादुखात रात्री बेरात्री सगळ्यांच्या संकटकाळी आपण काम येतो इथं.
पक्ष वरिष्ठांना काय आवाहन करणार याच माध्यमातून, पक्षाचे तुमचे जे वरिष्ठ आहे याच माध्यमातून, बातमीच्या माध्यमातून तुम्ही काय आवाहन करणार आता?
मी पक्षश्रेष्ठीला हेच आवाहन करतो की जे जुने कार्यकर्ते, जे कामाचे कार्यकर्ते, जे सर्वसामान्याशी जुळलेले लोक आहे यांना हे डावलू नका, नाही तर आपल्या पक्षाला कुठेतरी फटका बसल्याशिवाय राहणार नाही. आज आपण बघितलं आणि तुम्हीच मला सांगताय तुमच्याच माध्यमातून की बाबा बरेच भारतीय जनता पार्टीचे लोक शिंदे गटामध्ये गेलेत, हे तुम्ही सांगता तुमच्या माध्यमातून, मी तर काही बघितलं नाही आणखी.
हे असं भविष्यात होऊ शकतं.
पण पक्षाला या फटका पडू शकतो या भागातला भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना?
आता तुम्हाला मी सांगितलं की 16 तारखेला समजन.
अच्छा, पण तुम्ही काम करणार नाही का पक्षाचं आता?
भारतीय जनता पार्टीचं काम पार्टीनं जे आदेश दिला ते मी करावं लागेल, पण शेवटी बाकीचे लोक, मी करेल काम एकटा, बाकीचे लोक करतील नाही करतील हे त्यांचं मी नाही सांगू शकत ना. मला तर पार्टीने आदेश दिले, पार्टीचं काम मला करावंच लागेल, पण बाकीचे लोक हे जे बाकीचे कार्यकर्ते हे करतील का नाही करतील मी ते एवढं तर नाही बोलू शकत.
बरं, पक्षाने तुम्हाला दवडलं तर असं वाटतं का मन भरून येत असं ना आतमधून, आपण इतके दिवस काम केलं पक्षातलं, पक्षाने अचानक आपल्याला दवडलं असं वाटत असं एकदम तुम्हाला काही?
100% मी एक सर्वसामान्य कुटुंबातला कार्यकर्ता आहे, सर्वसामान्य कुटुंबातला कार्यकर्ता आहे. जर मला तिकीट मिळालं असतं तर इथं 100% दिवाळी साजरी झाली असती. आज
पक्षाच काम नाही करायचं आपल्याला.
दिवाळी साजरी झाली असती.
हा, तुम्ही करू शकता, आम्ही नाही करू शकत पक्षाचं.
पण त्याचं कारण असं आहे, हे असं झाल्यामुळं हे शांत वातावरण आहे. मला सकाळपासून या सगळ्याच कार्यकर्त्यांचे फोन चालू होते, सगळे माझे इथं माता भगिनी असतील, सगळे समाज आपल्याला मतदान करणार होते. तर सगळं मला मुस्लिम समाजाने आश्वासन दिलं होतं मी तुम्हाला मतदान करतो, दलित बांधवांनी मला आश्वासन दिलं होतं आम्ही तुम्हाला मतदान करू, आणि हिंदू समाजाने मला इथं आवाहन केलं होतं की आम्ही तुम्हाला मतदान करू. इथे आम्हाला कोणी डावलणार नव्हतं, आम्हाला मतदान करणार होते. फक्त चेहरा तो एकनिष्ठ माणूस आहे आणि सगळ्या गोष्टीला सगळ्यांना धरून चालतो, याला जात पात धर्म काही नाही, मला सगळे समान होते. मी भाजप म्हणून नाही तर मी भाजप म्हणून नाही, भाजप म्हणून नाही तर आपल्याला ही सर्व जनता आपल्याला सारखीच आहे. ह्या पद्धतीने आम्ही
परत तुमच्याकडे येतो मी. भाऊ काय सांगणार, जगदीश ढाकणे आणि इतर कार्यकर्ते तुमच्या सोबत जे जुडले होते ते पक्षाने दवडण्यात आले असं वाटत नाही तुम्हाला? जे जुना कार्यकर्ता होता या भागातला काम करणारा त्याला दवडण्यात आलं आणि अक्षरशः 2 वाजेपर्यंत यादीमध्ये नाव होतं, 2च्या नंतर त्यांना कळलं का आता माझं नाव यादीमध्ये नाही. कोण असू शकते याच्या मागे?
हे साळवे साहेब, अतुल साळवे साहेब.
बरं, आता या पक्षाने यांना दवडल्यानंतर आता काम करणार का कार्यकर्ते पदाधिकारी? आता पक्ष या भागातले उमेदवार आता उभे राहिलेले भारतीय जनता पार्टीचे, त्यांचा आता काय हाल होणार आहे त्यांचे?
नाही करणार आम्ही. नाही, कार्यकर्ते कामच नाही करणार ना साहेब.
आम्ही जेव्हा युवा आहे आम्ही सगळी बहिष्कार टाकणार आहे मतदानावर.
हा.
हो, इकडे एक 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 हो हो
जुळा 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 जुळा.
आम्ही
एक मिनिट. हो, इकडे या.
आम्ही सर्व त्या ढाकणे साहेबाला तिकीट भेटणार अशी सगळ्याची अपेक्षा होती.
अच्छा,
जसं इलेक्शन जाहीर झालं आज काल आज सावित्रीनगरमध्ये कमीत कमी एक 4 ते 5 नगरसेवक आलेले, पण आमची सगळ्याची इच्छा ढाकणे साहेबाकडे होती आणि कशामुळं आम्ही बीजेपीच काम करत होतो. पण आज साळवे साहेबांनी त्यांना डावललं आणि आम्हाला एक असा म्हणजे ढाकणे साहेबाची असा चेहरा होता, त्यांना वाटत होतं ते कामं करू शकतात. बाकीचे जे नगरसेवक आज तिकीट वगैरे भेटले सगळेजण आहे, आम्हाला त्यांच्यावर भरोसा नाही आहे. आम्ही त्याच्यामुळे आमचा जेवढा एक हा.
बरं, तुम्हाला एक प्रश्न आहे छोटा. ह्या भागात जे आता भारतीय जनता पार्टीने जे उमेदवार दिलेले आहे, तुम्ही त्याला ओळखता का?
हा, बोलतो.
ओळखीचे त्यांनी कधी या भागात काम केलेलं आहे का? विकास काम महानगरपालिकेमध्ये गेले का कधी? कधी निवेदन दिलेले आहे?
आजपर्यंत एक
या भागामध्ये आता सध्याला हे रस्त्यावर जे पाणी सांडलेले, इतर रस्ते आता ड्रेनेज लाईन रस्ते नाही,
कोणी नाही बघा तिथं
नाही,
या लोकांनी असं कधी निवेदन दिलं का?
आता
निवेदन दिलेले, पण मग हे काम नाही करीत ना.
ज्या उमेदवाराला तिकीट दिलं तो आजपर्यंत कुठल्याही कामामध्ये दिसलेला नाही. आणि राहिला दुसरे नगरसेवक सुद्धा जे उभा आहे, आजपर्यंत हे जो सिमेंट रोड पाणी आहे, या पाण्यासाठी आमचं जे मित्रमंडळ आहे आम्ही कंटिन्यू भांडतो असतो, पण जेव्हा पाण्याचा काही जारवाले वगैरे यांच्या जवळचे असल्यामुळं हे आम्हाला तिथे काही बोलायला गेलो का आम्हाला मागं ढकलायचं काम करते लीडर असल्यामुळे. त्याच्यामुळे आम्ही सगळ्यांनी जेवढे आम्ही मित्रमंडळ आम्ही सगळ्यांनी विचार केला की यावर्षी कोणालाही मतदान नाही करायचं, मतदानावर बहिष्कार करायचा म्हणून.
बरं, या युती पण शिवसेनेची, शिंदे गटाची, भारतीय जनता पार्टीची युती पण तुटली. त्यांच्यानंतर आता पक्षाला कार्यकर्त्यांना पण डावलण्यात आलं. याचा नुकसान भारतीय जनता पार्टीला होणार आहे का?
100% होणार, 100%.
100% नुकसान होणार आहे यंदा. म्हणजे बीजेपीचं इथं तर काही खरं नाही, दुसरं वाढलं नाही सांगू शकत, पण इथं काही हे नाही.
प्रभाग 9 मध्ये
प्रभाग 9 मध्ये बीजेपीचं आम्ही काम करणार नाही, आम्ही नाही म्हणजे कोणीच काम करणार नाही, कारण आम्हीच काम करणार होतो इथं बीजेपीचे.
युवा वर्ग आपल्या भागातला प्रभाग 9 चिकलठाणामध्ये अनेक आंदोलनं झाले. भारतीय जनता पार्टीने बरेच आमदार खासदार या भागातून दिलेले, पण असं वाटत नाही तुम्हाला आता या प्रकरणामुळे या भागातली उमेदवारी डावलण्यात आल्यामुळे फटका पक्षाला बदल होणार?
तिथं बदल होणार दादा, बदल 100% होणार इथं.
बरं, बदल का होणार? का काय याच्या माग नेमकं काय बदल होणार आहे?
कामच झालेलं नाही साहेब, काम नाही ना.
कामच नाही, काहीच काम नाही.
बरं, आता
दररोज इथं 10 जण पडते साहेब,
आमदार अनुराधा चव्हाण इथून निवडून आलेले आहे आणि
या पाण्यामुळे दररोज 10 जण पडते साहेब.
आता तिथं नगरसेवक हे भरपूर आहे, तिथं नगरसेवक आता एवढे सगळे उभं राहणार आहे. हा रोड झालाय, रोडला सिमेंट रोड आहे, तुम्ही म्हणता सिमेंट रोड आहे, चिखलचा रोड आहे. हे म्हणता आम्ही सामाजिक कार्यकर्ता आहे. काय सामाजिक कार्यकर्ता आहे? सामाजिक कार्यकर्ता काम काय असतं? हे रोडचं का आतापर्यंत पाणी बंद झालं नाही आणि उद्या नगर सगळी झाले तरी या रोडचं पाणी बंद झालं नाही. त्याच्यामुळे यावर्षी आम्ही जो युवा पोरं आहे आम्ही मतदान करणार नाही.
बरं, आता तुम्ही मतदान करणार नाही म्हणते, आता तर पक्षाचे अनेक उमेदवार तुमच्याकडे येणार आहे, मग कोणता पक्ष निवडणार तुम्ही आता? कोणता
आम्ही कोणत्याच पक्षात नाही. असे आमच्याकडे उमेदवार भरपूर आहे, खूप जण आमचे फोन आले, पण आम्ही कोणाला करणार नाही काम. यांचं काम एकच आहे, पक्ष चेंज करणं, पक्षात प्रवेश करणं आणि आपलं घर भरणं.
बरं, काय
जी जनताला, हे जनता आहे, या जनताला त्रास आहे, या पाण्यात रोज पडतो, माझा चुलता पडला, त्याचा पाय मोडला, हे पैसे उरणार आहे मला. यांचं इथं काहीच नाही, हे फक्त पैसे खायच्या साठी उभं राहिलेले आहे.
बरं, काय विकास काम व्हायला पाहिजे आणखीन? आता नगरसेवक निवडून येणार आहे, तुम्हाला काय अपेक्षा आहे त्यांच्याकडून?
भाऊ, निवडून याचा प्रश्न लांब राहिला, आता पण विकास झाला नाही.
दादा
विकास व्हायचा असता तर आधी झाला असता. आता पण 3 वर्ष नाही पाणी, इथं लोक पडते रोज, याला हे पाणी बंद करतात नाही, हे रोड बांधतील का?
सर, इथं पाण्याची टंचाई, इथं पाण्याची टंचाई आहे. आमची अपेक्षा अशी आहे का यांना 5-6 इथं हापशे दिलेले पाहिजे.
बरं, तुमचं म्हणणं असं आहे का जगदीश ढाकणे कधी उमेदवार राहिला असता त्यांनी काम केलं असतं?
केलं असतं ना.
त्यांनी केलं नसतं ना, आमच्या शब्दासाठी केलं असतं, आमच्या शब्दासाठी त्यांनी काही पण केलं असतं, आम्ही त्याला भांडून काम केलं असतं त्यांच्याकडून.
हा.
पण तुमच्यात राहिलेला कार्यकर्ता आहे म्हणून तुम्ही सांगत आहे त्याला तिकीट भेट, त्याला डावलण्यात आलं म्हणून तुमचा राग आहे का?
नाही, आमचा राग तर सगळ्यावरच आहे, सगळ्याच पक्ष आहे.
या कॉलनीत कोणीच काम करत नाही, कोणीच नाही. प्रभाग 9 मध्ये कोणीच काम करत नाही, फक्त पैशासाठी. आणि त्यांना वाटतं की मीच नगरसेवक व्हा आणि मीच काम करा. तुम्ही पहा ना, आता इथे किती लोक पडताय रोज चिखलात. हे पाणी बंद करू शकत नाही आणि रोड बंद देऊन द्या.
बरं, आता हो, आता हे जे रस्त्याचे इतर काम आहे आता होऊ शकते का असे जे नऊ आता उमेदवार या भागातून आता
नाही, होऊ शकते ना, अशी उमेदवार आहे ना आता इथं.
काम होईल का पण?
होईन होईन, 100%.
बरं जगदीश भाऊ, तुमच्या सोबतलेच मित्र तुमचे आता ते म्हणतायत तुम्हाला डावलण्यात आल्यामुळे हे त्रास त्यांना होत आहे, त्यांना पण दुःख आहे. तुम्हाला भारतीय जनता पार्टीने तिकीट दिलं नाही, आता तुम्ही पक्षात राहणार का पक्ष सोडणार तुम्ही?
सोडणार सोडणार, 100% सोडणार.
सोडत नाही पक्ष सोडून द्या डायरेक्ट. आम्ही चांगले
पक्ष सोडणार, पक्ष
हे बघा, नाही नाही,
जनतेचा जो निर्णय आहे, जनतेचा निर्णय घेऊनच आम्ही त्याचा पुढचा हे करू, आम्ही त्याचा निर्णय घेऊ.
सोडणार, युती तुटणार.
बरं,
पक्षाला सोडायचं की नाही सोडायचं हा आम्ही पूर्ण निर्णय घेऊ.
नाही, पक्ष सोडणार,
जनतेला विचारून आम्ही हे करू आणि मतदान करायचं हे करायचं ते बी आम्ही बहिष्कार जनतेला विचारूनच करू.
नाही नाही नाही
हा हा
जनतेला विसरून नाही. इथं युवा पिढी जी म्हणते तेच काम होणार.
जनतेचं नाही. आज आपण हे बहिष्कार केलं म्हणजे आपण जनते हे बीजेपी सोडणार.
आज तुम्ही जर तुमच्या एका माणसाला जर कोणी हे केलं तसं करू नका. बीजेपी पक्षाला आता आपले ते माणूस होता, यांना काम केलं, त्या माणसाचं काम नाही केलं तर तुम्ही दुसरं मतदान करणार आहे तर तुम्ही करू शकता, असं आम्ही म्हणत नाही.
हा,
पण भाऊ या कॉलनीत विकास कोणीच करू शकत नाही.
तुम्ही करू शकता त्याला, आम्ही नाही करू शकत.
हे जेवढे उभा राहिलेले हे फक्त घरासाठी उभा करायला उभा राहिलेले, या माणसाचं काम केलं असतं.
भाऊ, तुमच्या सोबतले तुमचे मित्र स्वतः सांगतायत की भारतीय जनता पार्टी आता काम करायचं नाही, कुठेतरी या उमेदवाराला फटका पडणार आहे, कारण तुमच्या सोबत खांद्याला खांदा लावून चालणारे जे मित्र आहे तुमचे ते म्हणतात आता पक्षात काम करू नका. तुम्ही काय निर्णय घेणार आहे? कधीपर्यंत निर्णय तुमचा येणार आहे?
100% भावना आहे कार्यकर्त्याची, 100% भावना आहे. त्याचं कारण असं आहे की इथं काम करणारा माणूस नाही आणि इकून तिकून मी एक गरीब लोक, गरीब एक सर्वसामान्य कार्यकर्त्याला तिकीट द्यायचं ठरलं, सगळ्या भानगडी ठरल्या आणि ऐन टायमाला मला डावललं. त्यांना माहित होतं मी काम करणारा माणूस होतो म्हणून, म्हणून ते सोबत होते. हे बघा, आजही सांगतो तुम्हाला आणि उद्या सांगतो, जो माणूस काम करतो त्याच्यासोबत जनता असती, जो माणूस काम करत नाही त्यासोबत जनता राहत नाही, 4 दिवस राहते नंतर राहत नाही, हे लक्षात राहू द्या.
सर
बोला.
माझं हे व्हिडिओ प्रभाग 9 मधून जेवढे जण पाहतात तुम्ही सगळ्याला सांगतो, मतदान करताना विचार करून मतदान करा. आपल्या वरुड रोडला झाले 5 वर्ष पाणी आहे, सगळेजण पडते, हे काम कोणी करा ना, हे निवडून आल्याच्या नंतर काम करणार नाही. मतदान करताना विचार करून काम करा.
बरं, तुम्ही युवा वर्ग आहे या भागातले सर्व, तुम्ही या भागात राहतात, पण तुमच्याकडे असं आमदार खासदार या भागातले आले का कधी काम?
कोणीच नाही,
नाही नाही, कोणी नाही आले,
कधीच नाही, कधीच नाही,
येतात, इलेक्शनला येतात,
साहेब नाही कोणी नाही आले इथं.
नगरसेवक येत नाही.
नगरसेवक पण येत नाही. नगरसेवक निवडून आले तर ते म्हणतो मी तुम्हाला पैसे दिले, मी तुमचं काम करत नाही. इकडे सड्डा देते, जे पुढे रोड मंजूर आहे तरी रोड होत नाही. आता तुम्ही हेच बघा, 5 वर्षांनी रोड पाणी आहे, रोज पडते, रोज सिमेंट रोड आहे.
सिमेंट वाटतो का रोड?
अरे रोड माती रोड आहे हो, सिमेंट रोड नाही आहे.
सिमेंट रोड आहे का तो?
बरं,
ते ताई म्हणते ताई रोड केला, काय केलं पाण्यात पाणी लोकाला.
आणि आज जितके बी म्हणजे पक्षाला तिकीट देण्यात आले का, आता काँग्रेस असो सगळे वगैरे वगैरे जे तिकीट द्यायला आले, असा कोणीच निष्ठावर नाहीये.
अच्छा,
कोणी हा पक्ष सोडून आलाय, कोणी तो पक्ष सोडून आलाय. आमच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना आज तसं काम करायचं, ते उद्या निवडून आलं त्या पक्षात तो काम करणं आम्हाला त्याची सुद्धा गॅरंटी नाही.
त्याच्यामुळे कोणाचं काम करायचं नाही. यावर्षी आम्ही सगळे जे युवा आहे इथले,
बरं, काय निर्णय घेणार या भागातले युवा, काय निर्णय घेणार?
आम्ही सगळं, मी सगळ्याचं नाही सांगू शकत, पण आम्ही जेवढे युवा आहे तेवढे आम्ही बहिष्कार टाकणार.
बरं भाऊ, तुम्ही या भागात अनेक वर्षापासून राहतात, असं काम कोणतं काम आहे जे पक्षाने येऊन तिथे उभा राहून केलेलं आहे असं पदाधिकारी?
खासदारकीच्या इलेक्शनला 8-9 महिने झाले तरी कल्याण काळे साहेबांनी या रोडवर पाय ठेवलेले नाही.
बरं, आणखीन काय कामं राहिलेले इथं जे व्हायला पाहिजे?
कामं झालेलेच नाही कोणते.
ड्रेनेज लाईन, रस्ते, लाईट, पोल, इतर पाण्याची व्यवस्था.
लाईट पण नाही, ड्रेनेज लाईन पण नाही, कोणतेच कामं झालेले नाही. विकास कामे कोणते
बरं,
पैशाने पाणी आणतो सर आम्ही इथं.
झाले नाही.
आता येणार आहे तुमच्याकडे उमेदवार?
उमेदवाराला फटकेच तो आम्ही आलो.
बरं, आता निवडणुका तर तुम्ही आता फटके तर तुम्ही देणार, पण त्याच्यानंतर परत दुसरे येणार आणखीन, एकच पक्षात नाही, आता अनेक पक्ष आहे.
जो काम करीन त्याचं काम करायचं आम्हाला.
आम्ही येऊच देणार नाही, कोणी घुसू देणार नाही.
आमच्या माणसाला हे केलं तिने आम्हाला कामच नाही करायचं कोणत्या पक्षात,
बरं, आता तुमच्यातला मित्र आहे तो, त्याला पक्ष तिकीट भेटलं नाही, ते आता त्याचं मन दुखलेलं आहे. आता तुम्ही कोणत्या कोणासोबत जाणार नेमकं? हा पूर्ण
कोणासोबतच नाही. मतदानावर डायरेक्ट बहिष्कार आहे आमचा.
बरं भाऊ सांगणार, आता तुमचे जे मित्र आहे ते पण त्यांना बी आता त्यांच्या डोक्यावर ते सगळे गोष्टी झालेल्या आहे. आता तुम्ही यांना घेऊन कोणत्या पक्षात जाणार आहे का पक्ष सोडणार आहे?
हे बघा, हे त्यांचं बरोबर आहे, त्यांच्या तीव्र भावना आहे, हे आपण सगळ्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे.
नाही, ते मतदान करणार त्यालाच, त्याला नाही नाही नाही, विषय काय झालेला आहे ऐकून घ्या.
नाही नाही,
आम्ही नाराज झालेलो आहे.
100% नाराज आहे सगळेजण.
हा, तुम्ही नाराज आहे ना?
मी तुमच्यापेक्षा जास्त नाराज आहे.
हा, तर मग तुम्ही त्याला मतदान कशाला करता?
ठीक आहे.
कोणाला?
बीजेपीला. आम्ही मतदान नाही करू शकत बीजेपीला.
आम्ही एवढं काम केलं, पण आम्ही याच्यानंतर आम्ही बीजेपीचं कधीच काम करणार नाही, कधीच नाही.
आम्ही नाही करू शकत बीजेपीला मतदान.
कारण ह्या माणसं भरोसा होता, याला डावळ, याच्यानंतर बीजेपी तर चालणारच नाही.
हा.
आम्ही काम पण आम्हाला ऑलरेडी खूप लोक फोन आले ते आम्ही खाली माणसं थांबलेलो.
बरं, तुम्ही आता बीडीपी येणार, तुमच्याकडे MIMचे उमेदवार त्याला मतदान करणार का तुम्ही?
बहिष्कार दोन्ही पहिले सांगितलं की आम्ही बहिष्कार टाकणार युवा जेवढे आम्ही सगळ्याची गॅरंटी घेत नाही, पण आमचा जेवढा ग्रुप आहे 50 पोराचा, आम्ही सगळेजण बहिष्कार टाकणार आहे.
सर्व पक्ष तुमचे जेवढं ग्रुप आहे युवा वर्ग ते या तुम्ही मतदान करणार
हा.
20 वर्षापासून इथं सर्व नागरिक राहतात, कोणतेच इथं कामं झालेले नाही.
हो का?
ते बी केंद्राचे कामं चालू होते, तेही कामं सुद्धा पूर्ण बंद करण्यात आलेले आहेत, ते बी कामं थांबवण्यात आले आहेत महानगरपालिकेने. 20 वर्षापासून जवळपास महानगर कॉर्पोरेशनमध्ये लोक राहतात आणि अशी अवस्था आहे की ग्रामीणपेक्षा बिकट अवस्था आहे. तर आता या पक्षाने आमच्या जगदीश ढाकणे साहेबांना जो तिकीट डावललेलं आहे त्याच्यामुळे आम्ही तीव्र तीव्र नाराज आहे. आणि आम्ही ते असं इथे म्हणजे त्यांना कोणत्या जरी आमचा जर बीजेपीचे जरी कार्यकर्ते असेल, दुसरे जरी उमेदवार असेल, त्यांना सुद्धा आम्हाला इच्छा होत नाही, त्यांना आम्हाला त्यांना मतदान करावं अशी आमची इच्छा होत नाही.
ते सुरेश शेटले कलाकार आहे. सुरेश शेट इकडे तुम्ही समोर या जर सगळ्यात.
त्यांना सुद्धा इच्छा होत नाही मतदान त्यांना करावं, त्यांना निवडून द्यावा, ही आमची इच्छा होत नाहीये. कारण आमचा जो आमचा उमेदवार होता त्या उमेदवाराला यातून डावललेला आहे, त्याच्यामुळे आम्ही मतदान करू शकत नाहीये.
माईक आहे इकडे.
एकच मिनिट. बरं भाऊ, या भागातले विकास कामं झालेले नाही असं डायरेक्ट युवाचा युवक वर्ग सगळे युवा या भागातले तरुण जे त्यांचं म्हणणं आहे, या भागात एक पण काम झालेलं नाही.
कोणतंच काम झालेलं नाही आणि कोणतं होत बी नाही. हा रोड नाही का तो 5 वर्षापासून झालेलं, 3 ते 4 वर्षापासून याच्यावर नाही का पाणी आणि चिखल आहे.
पाणी.
दरवेळेस किंवा दररोज असे 3 ते 4 घटना होत्या का तिथं एखादं लेकरू गाडीवर राहतं, गाडीवर आई वडील राहते, त्याच्या हातातून लेकरू निसटून पडत. रोजचा ऍक्सिडेंट आहे. इथं कोणत्या पक्षाचा नेता कोणी पाहत नाही. आमची दुर्व्यवस्था आहे इथं.
आता मिरवणूक निघणारे, फटाके फुटणारे, रेल्या निघणारे, तुमच्या समोर अनेक उमेदवार येणार आहे, त्यांना काय जबाब देणार तुम्ही?
जबाबदार त्यांना काही जबाब द्यायचं गरजच नाही. हे त्यांच्या डोळ्यासमोर दिसतं, जबाब द्यायची काय गरज?
ते करतील का काम?
काम करण्याच्या आम्हाला त्यांना काम करावं आमची आशा आहे, पण ते करत नाही. हीच आमची दुर्दैव आहे.
आता जे जे उमेदवार दिलेले आहे आता सध्याला भारतीय जनता पार्टी, काँग्रेस आहे, शिवसेना आहे, ते शिंदे गटाचे.
उपरे उपरे.
पुरे उपरे.
पूर्ण उपरे.
हा.
जुने कार्य, कोणत्याही पक्षाचा माणूस राहू द्या, जुना कार्यकर्ता तळागाळातून लोकांच्या शिव्या खाऊन, त्यांना अनेक पक्षांच्या शिव्या खाऊन त्यांना नाही का त्यांच्या पक्षाचं काम केलं निष्ठावंतांना, पण त्या निष्ठावंताला त्यांनी कोणत्याही प्रकारचा थारा दिला नाही. उपरे उचलून त्या पक्षात घेऊन त्यांना त्यांना तिकीट दिलेलं.
दादा, या भागात, या सावित्रीनगर, हिनानगर, पटेलनगर या परिसरामध्ये 15 वर्षा अगोदर नगरसेवक पद दिलेलं आहे. ग्रामपंचायत झाल्यानंतर चिकलठाण्याची, त्याच्यानंतर नगरसेवक पद आलेलं आहे. 3 नगरसेवक झाले, एकाने पण काम केलं नाही.
हे बघा सर,
कोणीच नाही.
कोणीच नाही केलं.
चौधरी साहेबांना थोडं बहुत इकडं काम केलेलं आहे, काम केलं असं नाही, परंतु इथं ग्रामीणपेक्षा बी हाल आहे. ग्रामीण आज तुम्ही जाऊन बघा, ग्रामीण मध्ये सगळे रोड चकाचक झालेले. आमची तर अशी दुर्व्यवस्था, थोडा पाऊस पडल्यानंतर हातात चपला घेऊन जावं लागतं. आमचे लेकरं इथं शारदा सुमन शाळा झाली, 2-3 शाळा आहे, तिथं त्यांच्या मुलांचे दफ्तर बुट हातात घेऊन आई वडील त्यांना नाही का शाळा सोडतात.
मुख्य शाळा रोडनी.
अशी आमची परिस्थिती.
बरं, तुम्ही याच्या अगोदर जे उमेदवार दिले ते 3, त्यांना मतदान केलेलं असाल तुम्ही ते नगरसेवकांना, तर ते नगरसेवकांना तुम्हाला असं वाटलं नाही का बोलायचं की या आमच्या भागामध्ये काम कर म्हणून?
आमची तर रोड नाही, पाण्याचं काही नाही. नाही, माझं मत बोलले आता हे बघा, 9 वर्ष तर आता इलेक्शन झालंच नाही.
अच्छा.
त्याच्या अगोदर होते ती मॅडम आल्या निवडून, त्यांना 5 वर्ष तर काही तोंडच दाखल नाही, कशा आहे ते बी समजलं नाही. त्यांचं तर असं आम्हाला एक पेपरामध्ये द्यायचं होतं किंवा इथं फोटो लावायचे, यांना पान बक्षीस घ्या.
पण त्यांना आता MIM ने तिकीट दिलेलं आहे.
त्यांचा तर विषय संपला ना मग.
मग MIM मध्ये ते आहे.
हे बघा, ज्या आम्ही सांगू शकत नाही कोणाला काय करायचं, पण ते आमची तर विकास झाला नाही, त्यांना मतदान आम्ही करणार.
बरं, आता निर्णय काय घेणार मग? आता विकास कामं तर करावं लागेल या भागातले.
हा,
मग युवा वर्ग असं असतं, या भागातल्या युवाने ठरवलं तिथे 100% ते काम होतं.
निर्णय आम्ही आमच्या पद्धतीने घेऊ आता.
आता या परिसरात सावित्री युवा का ठरवणार आता?
ज्यांना आम्हाला लेखी स्वरूपात दिलं का आम्ही तुमचे काम करू, आम्ही सगळेजण नाही का युवा शक्ती नाही का पहिले त्याचा विचार करू, या ग्रुपचा विचार करू आणि त्याच्यानंतरच मग आम्ही मतदानाचा विचार करू.
हा, जो सगळा समाधान धरीन. हा.
हो, या भागातले आता युवा वर्ग आहे, तुम्ही भारतीय जनता पार्टी पदाधिकारी आहे आणि तुम्ही हा, जे काम करत होते या परिसरामध्ये यांना सोबत घेऊन, सगळ्यासोबत घेऊन तुम्ही चालत होते, कुठेतरी आता त्यांचं पण मन दुखलेलं आहे, कोणावर विश्वास त्यांचा राहिलेला नाही. आणि या भागात 3 नगरसेवक झाले, भारतीय जनता पार्टी, काँग्रेस आणि दुसऱ्या पक्षाचा, त्यांनी पण हे कामं केले नाही, नाराज आहे. अहो, विश्वास कोणावर करायचा मग आता?
आत्ताच आमच्या एक सहकार्याने सांगितलं की बा आम्ही काय करणार आहे, एखादा माणूस आमच्याकडे यावं, तिने आम्हाला लेखी आम्ही द्यावं की आम्ही तुमचं काम करू, त्या माणसाचं आम्ही सर्वजण काम करणार.
धन्यवाद.